नमस्कार मित्रांनो, मी Goraksh Mohite Patil, naturopathy expert व आयुर्वेदिक प्रोडक्ट Trainer, Baramati. पहा मित्रांनो, आजचा विषय खूप इम्पॉर्टंट आहे. आपलं शरीर हे डेटॉक्सिफिकेशन करण्यासाठी असेल किंवा आपल्या शरीरामध्ये घाण साचले असेल किंवा आपल्याला स्किनचा आजार असेल तर त्याविषयी आज आपण काय करणार आहोत, माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपली जी स्किन असते किंवा आपल्या शरीरामध्ये जो कचरा साठत असतो, मग हा कचरा कशामुळे साठत असतो, तर ह्याला सगळ्यात महत्वाचं कारण आहे मित्रांनो की आपण जे रेग्युलर लाईफमध्ये काय करत असतो, अन्न खात असतो, पण ते अन्न खाल्ल्यानंतर असेल तर ते पूर्णपणे आपल्या शरीरातून बाहेर निघत नसेल किंवा तुम्ही मी ज्यावेळेस आपण गाडीवरनं प्रवास करतो, प्रवासामध्ये असतो, त्यावेळेस आपल्याला काय होतं, नाकावाटे काय होतो, श्वास जात असतो, त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन तयार होत असतं. त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कुठलाही आजार असो, याच्यामध्ये टॉक्झिन आपल्या शरीरामध्ये साचत असतं. ओके, तर मित्रांनो हे झाल्यामुळं काय होतं, मग तुम्ही मोठ्या मोठ्या आजाराला बळी पडता. म्हणजे बळी म्हणजे कसं, जसं की डायबिटीस होणे असेल किंवा हृदयविकार होणे असेल किंवा हाडाचा विकार होणे असेल, स्किनचा विकार होणे असेल, केसाचा विकार होणे असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये गँग्रीन सारखा आजार असेल, अपचनाचा त्रास असेल, मुळव्याध असेल, मुतखडा असेल, यासारखे आजार व्हायला सुरुवात होत असतात. मग मित्रांनो, यावर घरगुती उपाय काय करता येईल, तर मित्रांनो नक्कीच घरगुती उपाय आपल्याला करता येईल. एवढं सगळं जर होणार असेल, हे सगळं खूप घातक आहे का नाही, कारण की मग टॉक्झिन किती घातक आहे हे तुम्ही लक्षात घ्या. मग आपण काय केलं पाहिजे, तर आपण मित्रांनो सर्वात जास्त आधी तुम्हाला घरच्या जीवनामध्ये आपल्याला थोडाफार चेंजेस हा करावा लागेल. म्हणजे काय, तुम्हाला वेळेवर जेवण करता आलं पाहिजे. मग वेळेवर जेवण म्हणजे किती वाजता, तर मित्रांनो सकाळी 7 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी जवळपास 6 वाजल्यापासून ते 8 वाजायच्या आतच जेवण केलं पाहिजे. त्याच्यानंतर जेवण हे चांगलं केलं पाहिजे. चांगलं म्हणजे काय, जसं की शाकाहारी जेवण असेल किंवा एक पौष्टिक जेवण असेल. मांसाहाराने काय होतं मित्रांनो, किंवा कोल्ड्रिंक्स असेल, यांना काय होतं, आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन साठत असतंय. तर मित्रांनो आपण असं करूया की घरगुती जो उपाय आहे, तर हा उपाय आहे व्यवस्थित जेवण केलं पाहिजे, चावून खाल्लं पाहिजे आणि मित्रांनो काय केलं पाहिजे, तर ते जेवण पालेभाज्या त्याच्यामध्ये असले पाहिजेत, फळभाज्या असले पाहिजेत. तुम्ही 1 ते 2 दिवस तुम्ही ज्यूस पिलं पाहिजे किंवा जेवण हे बदलून केलं पाहिजे. ओके, आणि त्यासोबत मित्रांनो मग तुम्हाला आता मी ज्या प्रोडक्ट विषयी नॉलेज देणार आहे, हे घरगुती उपाय करून जरी तो आजार जर तुमचा थांबत नसेल आणि तुम्ही हृदयविकार असेल, हाडाचा विकार असेल, डायबिटीस असेल किंवा इतर गँग्रीन सारखा विकार असेल, पचन क्षमतेचा प्रॉब्लेम असेल, आम्लपित्ताचा प्रॉब्लेम असेल, ह्या जर आजारातून तुम्ही जर बळी पडले असाल तर तर मित्रांनो एवढं सगळं करून सुद्धा तर मित्रांनो समर्थ सक्सेस लाईफचं हे 7 वंडर नोनी प्लस नावाचं हे लिक्विड आहे. मित्रांनो यामध्ये 22 प्रकारचे असे काय आहेत, घटक आहेत. मित्रांनो हे घटक काय काम करणार आहेत तर तुमच्या शरीरामध्ये इम्युनिटी वाढवायचं काम करणार आहेत, डायजेशन लेवल सुधारवायचं काम करणार आहेत, एनर्जी लेवल वाढवायचं काम करणार आहात आणि तुमची बॉडी पूर्णपणे डेटॉक्स करण्याचं काम कोण करणार आहे तर हे 7 वंडर नोनी करणार आहे मित्रांनो. मग ही नोनी किती दिवस वापरली पाहिजे हे खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये जे 22 घटक आहेत ते तुमच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत जेवढी काय घाण साचली असेल तर ती घाण हळूहळू बाहेर काढायला मदत करणार आहे. म्हणजे तुम्ही येणाऱ्या मोठ्या धोक्यापासून काय होणार आहात, वाचणार आहात. ओके, तर मित्रांनो असं हे 7 वंडर नोनी खरेदी करण्यासाठी खालील दिलेल्या नंबरवरती मित्रांनो काय करा, संपर्क करा. मित्रांनो हा जो चॅनल आहे या चॅनलच्या माध्यमातून अजून तुम्हाला बरेचसे व्हिडिओ काय होतील, अजून प्रत्येक आजाराविषयी असेल किंवा समर्थ सक्सेस लाईफच्या इतर प्रोडक्ट विषयी असेल तर या प्रोडक्ट विषयीच्या माहितीसाठी मित्रांनो या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.